जोशी जुनी डोंबिवली. 7ला विकास ड्रायव्हर अपसिंगे.
सुटला.
8ला रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण.
39 39 सुटला या मैदानातला आणि 39 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघात काटा कीर लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? लढत लढत बाजी मारली, अतिशय सुंदर. ए मागणं गाड्या,
गाडीवर लक्ष द्या रे, गाडीवर लक्ष द्या.
बघा किती गावली.
हा फॅन.
गट क्रमांक 38 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 38 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, पावती क्रमांक 646 या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेते गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे हो.
40 सुटण्यासाठी सज्ज झाला. गड क्रमांक या मैदानातला 40 सुटतोय. एक वरती दिशा विजय वाघमोडे खळा.
सुटला हिंद केसरी मैदानातला सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये लढत लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नशिबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा
धमाका.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंपेतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला आहे, कोणाला सापडला तर स्टेज पशी आणून द्या.
या ठिकाणी पंचांना
सेमीफायनल 3चा निकाल ऐका. सेमीफायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 3चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक, रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्याबरोबर डावीला पाला सरपंच केरबा सेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल. सुंदर अशी गाडी पाहिली मथुर आणि कॉकटेलची. सुंदर अशी गाडी आणली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी, गाडी फायनल साठी पात्र.
या ठिकाणी
मोबाईल.
आपल्या कमरेची
सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचा पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी. 12च्या 12 जण पळतात आणि 12 जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. सहाय जल्लोष.
ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, विश्वा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
विश्वजित दादा, ड्रोनवाले आपण ड्रोन घेऊन स्टेजवर यायचंय.
ड्रोनवाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण ताबडतोब लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय.
Hello hello.